मी आता
नाईक निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही
नगरमध्ये सुद्धा संग्राम जगताप यांचा जमीन घोटाळा आहे, त्यामध्ये सुद्धा आपण कुठली भूमिका घेताना दिसत
रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही भूमिका घेतली नाही असा आरोप.
हा, मला आता रणजित सिंग हा खूप चांगला प्रश्न विचारला. मुंबईच्या जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत, तर मुंबईची हॉस्पिटलच नाहीत, मुंबईचे hospital, garden, swimming pool, club हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत. तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन, हे शताब्दी हॉस्पिटल जे 500 कोटीचं बनवलेलं आहे, ते 580 बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातलाय, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं, पण तेरणा आता सध्या रणजितसिंह पाटील, राणा जगजित सिंग चालवतायत. तर राणा जगजित सिंग त्यांचाच मुलगा आहे, बीजेपीचे MLA आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत. तर हे जे घाण किचाट राजकारण आहे ना, बीजेपी राष्ट्रवादी, कोणी आज इथे शिंदे गटात, कोणी उबाठा गटात, हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही. कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत, त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले. मी काल बाईट्स देताना माझ्या बाईट काढून बघा, त्या बाईटमध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात, एवढंच मी म्हटलं होतं.
काही तुम्ही लपवून ठेवता.
भाजप आले की तुम्ही.
रणजित.